पहा बालमित्रांनो, आपण वाक्य वाचतो, परिच्छेद वाचतो आणि हे वाचन करताना विरामचिन्हांची दखल घेऊन वाचन केलं पाहिजे. तर ती कशी घ्यायची पहा आपण. आता हे विरामचिन्ह आहे पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाल्यावर जिथे पूर्णविराम दिलेला असतो. आता हे वाक्य वाच.
रमेशने वाचन केले.
हां, मग आता वाचन करताना तू केलं, रमेशने वाचन केले. आता ह्याच्यामध्ये कुठं पूर्णविराम आलेला आहे?
केले.
केलेच्या पुढे आलेला आहे, बरोबर. वाक्याच्या शेवटी येतो तो पूर्णविराम. हां, पुढं पाहू दे. हां, आता हा अर्धविराम. अर्धविराम कधी वापरतात पहा. दोन छोटी वाक्य असतात आणि ती दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात, तेव्हा हे अर्धविराम वापरतात. आता हे अर्धविरामाचं एक वाक्य आहे, वाच बरं रे.
गड आला पण सिंह गेला.
गड आला पण सिंह गेला. आता कुठं आलेलं आहे बरं हे अर्धविराम? दाखव बरं.
आलाच्या पुढं.
आलाच्या पुढे. ओके, व्हेरी गुड, एकदम बरोबर वाचलं. हां, आता तुझ्याकडे आहे ते विरामचिन्ह प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह आपण वाक्याच्या शेवटी देतो. आता वाक्याच्या शेवटी देतो, तू त्याचं वाचन करायचंय. वाच बरं आता हे.
तुला काय आवडते?
हा, तुला काय आवडते? कुठे आहे प्रश्नचिन्ह दाखव. ओके, व्हेरी गुड, अगदी बरोबर. हा, आता पाहू दे तुझ्या जवळचं स्वल्पविराम. पुढील विरामचिन्ह आहे स्वल्पविराम. एका जातीचे शब्द असतात पहा, आणि ते एका पाठोपाठ आले की तिथं स्वल्पविरामचा वापर करतो. आता ते वाच बरं त्याच्यावरचं.
गंगा, यमुना, कावेरी या भारतातील नद्या आहेत.
व्हेरी गुड. आता कुठं कुठं आलेलं आहे स्वल्पविराम दाखव बरं.
गंगाच्या पुढे, यमुनाच्या पुढे.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. म्हणजे स्वल्पविरामाची ओळख तुला समजली. आता हे उद्गारवाचक चिन्ह. आपण जेव्हा मनातील भावना असतात त्या व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो, दुःख व्यक्त करतो, तेव्हा वापरतात. आता हे वाक्य वाच बरं तू.
बापरे, केवढा मोठा हत्ती.
अगदी बरोबर. बापरे केवढा मोठा हत्ती.
हत्ती.
आता नाही का आपल्याला भीती वाटल्यावर बापरे केवढा मोठा साप, अय्या किती छान आहे आपण म्हणतो ना असं, तेव्हा पण वापरतात. कुठं आलेलं आहे मला दाखव बरं उद्गारवाचक चिन्ह.
बापरेच्या पुढं, हत्तीच्या पुढे.
Very good. पहा मुलांनो, आता आपण ह्या विरामचिन्हांची दखल घेऊन वाचन करणार आहे. आता ह्या वाक्यांचं वाचन तुम्ही करायचंय. वाच बरं.
रमेशने वाचन केले.
हा, ओके, रमेशने वाचन केले. आता तू वाच रे.
गड आला पण सिंह गेला.
व्हेरी गुड. गड आला पण सिंह गेला. हा, तुझ्या जवळचं विरामचिन्हांची दखल कशी घ्यायची, म्हणजे कसं वाचन करायचं, करा बरं.
तुला काय आवडते?
तुला काय आवडते? ओके, बरोबर. वाच बरं तू ते वाक्य परत.
गंगा, यमुना, कावेरी या भारतातील नद्या आहेत.
व्हेरी गुड, बरोबर. आता तू पण वाच बरं.
बापरे, केवढा मोठा हत्ती.
व्हेरी गुड. म्हणजे अशा प्रकारे विरामचिन्हांचा वापर कुठे करायचा, कसा करायचा, त्याचं वाचन कसं करायचंय हे तुम्हाला छानपैकी समजलेलं आहे. आणखी वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य घेऊन आपण त्याचं वाचन करूया. धन्यवाद.